नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा GR आलेला आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना 3,000 रुपये हे मिळणार आहे. तर काय GR आहे, काय पात्रता काय राहणार आहे, कागदपत्रे काय लागणार आहे, हे आपण या GRमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. दिनांक 6 फेब्रुवारी 2024ला हा GR सादर करण्यात आलेला आहे. तर काय शासन निर्णय काय आहे तुम्ही इथे पाहू शकता. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व तथा अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मंत्रिमंडळाने म्हणजे शासनाने मान्यता दिली आहे. तुम्ही योजना काय आहे इथे तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री वयोश्री योजना सदर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे, तर इथे तुम्ही खाली पाहू शकता. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी 3,000 रुपये पात्र लाभार्थ्याच्या खात्यात, बँक खात्यात, वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे प्रदान करण्यात येणार आहे. आता बरेच जणांना हा प्रश्न पडला आहे, हे 3,000 रुपये दर महिन्याला येणार आहे की वर्षाला? तर इथे नमूद इथे तुम्ही GRमध्ये दाखवल्याप्रमाणे पाहू शकता, एक वेळ रकमी म्हणजे हे वर्षातून एकदा भेटणार आहे. तसेच जे पात्र लाभार्थी आहे ही रक्कम त्यांच्या थेट त्यांच्या बँकला जे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यामध्ये थेट DBT प्रणालीद्वारे तसेच NPCI लिंकद्वारे हे त्यांच्या थेट खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता योजनेचे स्वरूपमध्ये सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. जसे की चष्मा, श्रावण यंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार अशा अशा वस्तू ह्या त्यातून त्यांना खरेदी करता येणार आहे. आता निधी अर्थसहाय्यमध्ये तुम्ही पाहू शकता, निधी हा राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच थेट लाभ वितरण हे DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयेच्या मर्यादेत निधी वितरण करण्यात येणार आहे. तसेच शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर यासाठी पात्रता, मेन पॉईंट आहे, पात्रता काय लागणार आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता, सदर योजनेत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाचे 65 वर्ष पूर्ण केले असतील, म्हणजेच जर वयाचे 65 वर्ष पूर्ण असेल तेच ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र राहणार आहे. असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणी पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटविण्यासाठी स्वीकार असेल. म्हणजेच तुमच्याकडे जर आधार कार्डची पावती असेल किंवा तुमच्याकडं मतदान कार्ड असेल तरी ते चालेल. त्यानंतरचा टॉपिक, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा अधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. म्हणजेच तुम्ही BPL ration card ही सादर करू शकता. त्यानंतरच्या टॉपिकमध्ये उत्पन्न मर्यादा. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचे उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे त्यांना इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्न सर्टिफिकेट काढायची गरज नाही, स्वयंघोषणापत्र दिले तरीही चालेल. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून ते उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण कार्यक्रम, उपकरणे इत्यादीच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट इथे कागदपत्रे काय लागणार आहे, तर कागदपत्रे तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतरच्या कागदपत्र लागणार आहे राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकची झेरॉक्स, तसेच 2 पासपोर्ट फोटो, स्वयंघोषणापत्र व शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे. ही कागदपत्रे तुम्हाला
तसेच निश्चित निवड केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यापैकी 30% महिला राहणार आहे. तुम्हाला हा GR मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही त्यावर क्लिक करून तुम्ही हा GR वाचू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.